नमस्कार, मी दिनेश कानजी, आपण बघताय News Danka. नालंदा विश्वविद्यापीठाच्या विध्वंसानंतर अवघ्या भारताला अंधकाराने ग्रासलं होतं. या विद्यापीठाची पुनर्स्थापना देशामध्ये नव्या सुवर्णयुगाची सुरुवात ठरेल असा विश्वास पंतप्रधान Narendra Modi यांनी काल बिहारमध्ये व्यक्त केला. निमित्त होतं नवनिर्मित नालंदा विद्यापीठाच्या उद्घाटन सोहळ्याचं. Narendra Modi काल बिहारमध्ये बोलत होते. आज देशातील जनता शिवराज्याभिषेक दिन साजरा करते. यंदा शिवराज्याभिषेक दिनाचं साडेतीनशेवं वर्ष आहे आणि त्यामुळे या सोहळ्यामध्ये विशेष उत्साह आहे, विशेष ऊर्जा आहे. आणि त्याच्या ठीक एक दिवस आधी Narendra Modi या विद्यापीठाचं उद्घाटन करतात, हा निश्चितपणे योगायोग नाही आहे. प्रश्न एवढाच शिल्लक आहे, ज्या विकृत आक्रमकाने बख्तियार खिलजीने या विद्यापीठाचा विध्वंस केला त्याचं नाव आजही देशातलं एक शहर, एक रेल्वे स्टेशन मिरवत आहे. हे नाव कधी बदलणार असा सवाल देशप्रेमी जनतेच्या मनात आहे. तिसऱ्या शतकामध्ये सम्राट कुमारगुप्ताने नालंदा विद्यापीठाची स्थापना केली. त्यावेळी भारत हा ज्ञानाचं जागतिक प्रकाश केंद्र होतं आणि नालंदा त्या प्रकाश केंद्रामध्ये तेवणारा सर्वात तेजस्वी दिवा. जगभरातले हजारो विद्यार्थी नालंदामध्ये शिकायला येत. विविध विषय इथे शिकवले जात. गणित असो, विज्ञान असो, खगोल असो, धर्मशास्त्र, तर्कशास्त्र, दर्शनशास्त्र, ज्योतिष अशा विविध विषयांवर शिकवणारे तज्ज्ञ शिक्षक या विद्यापीठामध्ये उपलब्ध असत. जगभरातून विद्यार्थी इथे येत. अकराशे त्र्याण्णवमध्ये बख्तियार खिलजी या आक्रमकाची वाईट नजर या विद्यापीठाकडे वळली. त्याने हे विद्यापीठ नष्ट केलं. असं म्हणतात की इथलं ग्रंथालय तीन महिने धगधगत होतं, धुमसत होतं. अनेक दुर्मिळ ग्रंथ या ग्रंथालयात उपलब्ध होते. हे सगळे ग्रंथ या आगीमध्ये नष्ट झाले. या ग्रंथालयात एकूण नव्वद लाख पुस्तकं होती असं म्हणतात. कित्येक शतकं भारतीयांनी हे ज्ञान जतन करून ठेवलं होतं. बख्तियार खिलजीने हे ज्ञान नष्ट केलं. मोदींनी तो विझलेला नंदादीप पुन्हा एकदा प्रज्वलित केलेला आहे. पुस्तकं नष्ट करून ज्ञान नष्ट करता येत नाही हे पुन्हा एकदा सिद्ध झालेलं आहे. नालंदाचे पुरातन अवशेष आणि त्याच्या शेजारी निर्माण झालेला विद्यापीठाचा हा नवा कॅम्पस जगाला भारताच्या नव्या सामर्थ्याचा परिचय देईल असं Narendra Modi म्हणाले. मोदींनी या कार्यक्रमामध्ये नालंदा या शब्दाचा अर्थसुद्धा सांगितला. नालंदा या शब्दाचा अर्थ आहे ज्ञानदानाचा अविरत प्रवाह. मोदींनी विश्वास व्यक्त केला, नालंदा भविष्यात असं सांगेल की जी राष्ट्र मजबूत मानवी मूल्यांवर आधारित असतात ती इतिहासाचं पुनर्जीवन करून उज्ज्वल भवितव्याची आधारशिला ठेवू शकतात. हे या देशाचं दुर्दैव आहे ज्याने या देशाची धर्मसंस्कृती नष्ट करण्याचा प्रयत्न केला. स्वतंत्रोत्तर भारतामध्ये राज्यकर्त्यांनी त्याच आक्रमकांना हिरो करण्याचा प्रयत्न केला, त्यांचं महिमामंडन केलं. ज्या बख्तियार खिलजीने नालंदा जाळलं, हजारो भिक्खूंची कत्तल केली, त्या बख्तियार खिलजीचं नाव बिहारमधल्या एका शहराला आहे, एका रेल्वे स्टेशनला आहे. नालंदाचे आक्रोश, किंकाळ्या आणि अश्रूंची धग कधी काँग्रेसी राज्यकर्त्यांपर्यंत पोचलीच नाही. त्यांनी आक्रमकांच्या आरत्या ओवाळण्याचं काम मोठ्या निष्ठेने केलं.
इलाहाबादचं प्रयागराज झालं, बनारसचं वाराणसी झालं, परंतु बख्तियारपूरचं नामांतर करण्याचा विचार बिहारच्या राज्यकर्त्यांच्या मनात आला नाही. दोन हजार एकवीसमध्ये या विषयाची चर्चा झाली तेव्हा बिहारचे मुख्यमंत्री Nitish Kumar यांनी याच्यामध्ये सगळ्यात मोठा खोडा घातला. तेच Nitish Kumar जे सध्या रालोआचे आधारस्तंभ आहेत, बिहारचे मुख्यमंत्री आहेत, त्यांनी बकवास या एका शब्दामध्ये ही मागणीच मोडीत काढली. जेव्हा मुस्लिम तुष्टीकरणाचा विषय येतो तेव्हा काँग्रेसी नेता असो किंवा समाजवादी नेता सगळेच एका माळीचे मणी असतात. बख्तियारपूर हे माझं जन्मस्थळ आहे, मी या शहराचं नाव बदलू देणार नाही, अशी भूमिका Nitish Kumar यांनी मांडली. छत्रपती शिवाजी महाराजांचं अवघं आयुष्य आक्रमकांशी झुंजण्यात गेलं, इस्लामी आक्रमकांशी लढण्यात गेलं, परंतु या धकाधकीच्या आयुष्यात सुद्धा त्यांनी काही मंदिरांचा जीर्णोद्धार केला. आणि याच्यामध्ये अशी काही मंदिरं आहेत की जी मूळ मंदिरं होती ती मंदिरं तोडून आक्रमकांनी तिथे मशिदी किंवा चर्च उभारले होते. उत्तर गोव्यामध्ये सप्तकोटीश्वराचं मंदिर पोर्तुगीजांनी उद्ध्वस्त केलं होतं. छत्रपती शिवाजी महाराजांनी पुन्हा एकदा इथे सप्तकोटीश्वराच्या मंदिराचा जीर्णोद्धार केला. दक्षिणेमध्ये तिरुवन्नामलाई या ठिकाणी एक शिवमंदिर होतं, एक विष्णू मंदिर होतं. ही दोन्ही मंदिरं पाडून आक्रमकांनी तिथे मशिदी उभारल्या होत्या. शिवाजी महाराजांनी या मशिदी उद्ध्वस्त केल्या आणि तिथे पुन्हा मंदिरांची स्थापना केली. मंदिरं ही देशाच्या धर्मसंस्कृतीची केंद्र होती आणि ज्या आक्रमकांना देशाची धर्मसंस्कृती नष्ट करायची होती त्यांनी या मंदिरांवर घणाचे घाव घातले आणि तिथे मशिदी उभारल्या. छत्रपती शिवाजी महाराजांनी आक्रमकांच्या या खुणा पुसून काढल्या, जिथे जिथे शक्य असेल तिथे तिथे पुसून काढल्या आणि या हिरव्या सावटापासून देशाच्या धर्मसंस्कृतीचं रक्षण केलं. म्हणून समर्थ रामदास छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल बोलतात, बुडाला औरंग्या पापी म्लेंछ संहार झाला, मोडीली मांडीली क्षेत्रे आनंदवन भुवनी. याच्यामध्ये मोडीली मांडीली क्षेत्रे हे जे वाक्य आहे त्या वाक्याचा अर्थ तोडलेल्या मंदिरांचा, तीर्थस्थळांचा जीर्णोद्धार. छत्रपती शिवाजी महाराज ही पंतप्रधान Narendra Modi यांची प्रेरणा आहे आणि त्यांच्या मोडीली मांडीली क्षेत्रे याच प्रेरणेतून Narendra Modi यांच्या कार्यकाळामध्ये अयोध्येमध्ये श्रीराम मंदिराची निर्मिती झाली, Kashi Corridor ची निर्मिती झाली, ज्ञानवापीचा प्रश्न आता निकालात लागणार अशा प्रकारची परिस्थिती आहे आणि भविष्यामध्ये मथुरेत सुद्धा म्हणजे कृष्ण जन्मभूमीत सुद्धा मंदिर निर्माण होईल अशी आशा पल्लवित झालेली आहे. आणि म्हणूनच आपण सगळे शिवराज्याभिषेक दिनाचं साडेतीनशेवे वर्ष साजरं करत असताना नालंदाची नवनिर्मिती झाली, भारतीयांच्या नवचैतन्याने ही निर्मिती केली आणि Narendra Modi या नवनिर्मितीचे, या नवचैतन्याचे प्रतिनिधी आहेत. भारत खरोखरच आपल्या उज्ज्वल भवितव्याची आधारशिला ठेवतोय, परंतु ही आधारशिला ठेवताना इतिहासामध्ये ज्या चुका झाल्या त्या चुका दुरुस्त करण्याची गरज आहे. ज्या बख्तियार खिलजीने नालंदा जाळलं, नालंदा नष्ट केलं, हजारो लोकांच्या कत्तली केल्या, त्या बख्तियार खिलजीचं नाव बिहारमध्ये एका शहराला अजूनही आहे. त्या बख्तियार खिलजीच्या नावाने बख्तियार जंक्शन नावाचं एक रेल्वे स्टेशन आजही आहे. आणि ही दोन्ही नावं जोपर्यंत बदलली जात नाहीत, इथे राष्ट्रपुरुषांची नावं जोपर्यंत ठेवली जात नाहीत, तोपर्यंत Narendra Modi यांचं हे जे कार्य आहे, जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रेरणेने सुरू झालेलं आहे, समर्थ रामदास ज्याप्रमाणे म्हणतात मोडीली मांडीली क्षेत्रे या प्रेरणेने सुरू झालेलं आहे, ते कार्य अपूर्ण आहे.
या देशाच्या चैतन्याचं पुनरुज्जीवन करण्याचं एक मिशन Narendra Modi यांनी हाती घेतलेलं आहे. परंतु या मिशनमध्ये रालोआतील काही मित्रपक्षच खोडा घालण्याची शक्यता आहे. परंतु सगळ्याच गोष्टीवर आजच का चर्चा करूया, काही गोष्टी आपण भविष्यावर सुद्धा सोडल्या पाहिजेत. आज शिवराज्याभिषेक दिन आहे, साडेतीनशेवा शिवराज्याभिषेक दिन आहे. या निमित्ताने छत्रपती शिवाजी महाराज, हिंदू धर्मरक्षक छत्रपती शिवाजी महाराज यांचा जय जयकार करून या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि छत्रपती शिवाजी महाराज की जय ही घोषणा आवर्जून कॉमेंट बॉक्समध्ये लिहा आणि आठवणीने आमचा चॅनल सबस्क्राईब करा. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.